अन्नाचा पोटात कण सुद्धा नाही.
पाणी थोडं फिरवायचं.
हो. हवा गेली असेल. अन्नाचा पोटात कण सुद्धा नाही.
पाणी थोडं फिरवायचं.
हो. बघूया. थंड आहे.
श्रीला
हा, लय आवडतं त्याला.
झालं की चहा प्यायची. थंड आहे बाबा.
येत मी केला होता का थंड येतो म्हणत होता, पण जेवण केलेलं नव्हतं. जेवण कर म्हणून येतो. पण आईला तिथं नेमकं नाही एकट्याला ते पोरगं आहे जरा मदत करतो. बरोबर आहे. हम्म? हम्म? घरी आलो मी आणि वर्षाला आता टिफिन वगैरे घेऊन जाणार आहे. तोपर्यंत आलोय घरी बघायला यांची सिच्युएशन. मालिका म्हणते हे आमचं बाळ आहे बघा. तर चला आलो होतो बाळाला वगैरे सगळ्यांना घेऊन जायला, परंतु बाळ आहे ना, पिलू आहे ना झोपले, त्याच्यामुळे आहे ना आता काही घेऊन जात नाही. जेव्हा उठलं त्यावेळेस बघूया आपण. आता आईची पण खूप यायची इच्छा आहे, स्त्रीची इच्छा आहे, परंतु कसं तिथं मला तिकडे जास्त तिच्याकडे फोकस करणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे मी घेऊन गेलो नाही. आणि आता बाळ पण झोपलेलं आहे, बघू शकता. त्याच्यामुळे आहे ना आता निघतो मी. तिचा टिफिन वगैरे घेऊन आम्ही सोबत जेवण करतो दोघं जण. ताट पण आणलंय मी घरून. मग जरा मेसचा डबा आणलाय पार्सल. मी दोघं जण जेवण करतो आता.
असं वाटलं होतं का जेवण असं काहीतरी करावं लागेल.
I think भूत मला
असू दे ग, लवकर नीट हो म्हणजे भांडणं करता येईल.
बाईक ना.
थोडं दुखत असून सुद्धा आहे ना ती ताकद कुठून आणते माहिती का? ती म्हणते मला स्त्रीला आणि बाळाला लय बघू वाटायला लागले.
केव्हा बघितले?
हो ना, त्या लेकरा बाई बघा आई काय करू शकते.
आता कशी आई होणं सोपं नाही.
कस आई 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 म्हणून तर काही जरी झालं तर आई म्हणतो आपण. कोणी माया करू शकत नाही आई एवढी. थांब थांब की
त्याला उघडता येणार.
उघड बाळा, उघड. जवळ जाऊ नको बाळा, ते ही झाले धरशील पटकन जाऊ.
सोनू माझं दुसऱ्या दिवशी मी काय करायला बघ.
लागली ग बाई, कारण माझी आली तर किती गोकायले घेऊन तर येव येव तर नेलं नाही. कोण आलंय ग? आई आली एवढा चिडू. कसलं तोंड तर झालंय ग माय माझ्या वासराचं.
आई आली तुझी.
अग अग घेऊ घेऊ.
कसं घेव ग माय, तुला घ्या येत नाही ग तिला. इथंच आहे ग माय. इळाची
नाही ग घेता येत.
इळाची दिसले नाही.
अरे बघा माझ्याकडे नका म्हणती, आईकडे जायचंय बघा हिला.
हो ये ग माझ्या
हा हा झाला हा झालं हा झालं.
हा झालंय ग बाळा.
हे तर किती लेकरू गुन्ह्याला वागायलंय. पाणी पाजायला लागले.
एक किती द्या.
नको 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 हे नको.
ओ ग ओ कसे इथं बस, आपण बोलूया ह्या मांडीवर जा.
पलीकडल्या मांडीवर.
तुम्ही इथंपर्यंत बघितलात आणि हॉस्पिटलमध्ये डिस्चार्ज घेताना वगैरे बाकी गोष्टी आहेत ना, मला तिथं जास्त लक्ष देणं गरजेचं होतं, कारण हिला खूप त्रास होत होता. त्यामुळे मी कुठलं शूट घेतलेलं नाही नंतर. आणि मग आलो घरी, मग मी फ्रेश वगैरे झालो आणि ही घरी आल्यानंतर थोडंसं जीवात जीव आला माझ्या. कारण कसं आहे माहिती आहे का, हॉस्पिटलमध्ये आणि इथं फरक आहे बघा. तिथल्या वातावरणात गेले की माणसाला खूप वेगळ्या प्रकारची भीती किंवा सतत चिंता असते. घरी आल्यानंतर थोडंसं हा, हिला पण बरं वाटेल की बाबा मुलं बाळं आजूबाजूला आहेत, घरचे आजूबाजूला आहेत, त्याच्यामुळं थोडंसं पॉझिटिव्ह फील होतं आणि रिकव्हरी लवकर होते.
आणि पिल्लूचं कसं चाललंय माहिती का, की तिला ना सतत माझ्याकडेच यायचं असतं.
हां हां, ती खूप अवघड चाललंय, ती खूप रडली मग अशी, कारण हिला जवळ घेताच येत नाही ना.
मी मी दिसले की तिला वाटतंय की माकडे जावं.
हम्म, हिला पण घ्यावं वाटतंय, परंतु ते शक्य नाही, ते सध्या लांब ठेवणं तिला गरजेचं आहे.
आणि
तर
आणि आताचा मेजर इश्यू असा आहे, म्हणजे इथंपर्यंत सगळं छान झालं, आता टेन्शन हे आहे की जे दूध येतं आहे ना तर ते बंद होण्यासाठी त्यांनी आता गोळ्या द्यायला नाही म्हटलं, त्यामुळे जखम असताना पण आता ते पिळून काढा असं त्यांनी क्लिअर कट सांगितलं अजूनही.
हा, म्हणजे बघा कसं हे प्रोसेसच मला समजत नाही की ॲक्च्युली बघा आता ऑपरेशन झालंय, सगळं झालेलं आहे, परंतु परत दुधाचा प्रवाह आहे, ब्लड आहे आणि त्यातनं पस, ह्या सगळ्या गोष्टी ते ड्रेन होणार, ते आता पट्ट्या वगैरे केलेले सगळं झालेलं आहे, परंतु त्याला टाका कुठलाही नाही, त्यामुळं किती अवघड आहे बघा. आणि याच्या पलीकडे जाऊन हिच्या मनामध्ये जी भीती आहे ना सुरुवातीपासूनची, की बाबा अगोदर पण मला म्हणायची बाबा गाठी झाल्यानंतर अशा पद्धतीचं ऑपरेशन असतंय आणि त्याच्यानंतर जी असते ना काय म्हणतात त्याला पट्टी ड्रेसिंग केली जाते, त्याची भीती तिला अगोदरपासून आहे आणि तिला ती चिंता आता भेडसावायला लागली, आता काय करायचं कसं करायचं, त्या बघूया आता काय होतं ते पुढे.
नाही पण आम्हाला मला वैयक्तिक असं वाटलं होतं आता ऑपरेशन झालं आता निवांत झालं, पण आता ऑपरेशन झाल्यानंतर सुद्धा दूध पिळून काढायचं ते ते खूपच जास्त टेन्शनदायक वाटते, कारण ते इतकं दुखतंय आणि त्यातनं आता परत न दूध जे येणार आहे ते काढतच राहा असं ते म्हटलेलं आहे, कारण परत आणि गाठी होऊ शकते, तीच भीती त्यापुढे ड्रेसिंगची भीती.
हा हा ते आता एवढंच असं वाटतंय की बाबा, आणि विशेष म्हणजे ते दूध बंद व्हायच्या गोळ्या पण दिलेल्या नाही, ते देऊ शकत नाही म्हणले मॅडम, त्यामुळं कसं ते दूध जर प्रोड्यूस होत राहिलं तर ते कसं हे करणार, कारण एवढं मोठं ऑपरेशन आहे.
आणि आणि नाही देतात बरं का गोळ्या, पण माझ्या केसमध्ये ऑलरेडी तीन वेळा देऊन झालं, त्यामुळे त्या म्हटलं आता नाही देऊ शकत आपण, कारण त्या हार्मोन्सच्या गोळ्या असतात.
तेच ना.
होतं की म्हणजे आपण म्हणतो ना की आता संपले प्रश्न, पण आता इथून उद्यापासून जे हाल होणार आहेत माझे तो खरा प्रश्न वाटतो मला.
नाही पण खूप स्ट्रॉंग आहे, काही होणार नाही, एकदम व्यवस्थित आहे ना. बघता बघता हे एक महिना जाणार आहे, कारण ती त्यांनी सांगितले एक महिना ड्रेसिंग करायला यावं लागेल daily, परंतु आहे ना आपण स्वामीचं नाव घ्यायचं, असं चुटकी सरशी दिवस जातात, काही काळजी करायची गरज नाही. एवढं आता एवढं मोठं ऑपरेशन, एक तर मानसिकता नव्हती, तयारी झाली आणि आपण ऑपरेशन झाले, सगळं झालंच नाही या सगळ्या गोष्टी, तसंच आता होणार आहे. बघता बघता दिवस जातात. म्हणजे कसं आहे बघा, वाईट तर चांगले दिवस असतील ना, हे ऊन सावलीसारखा खेळ आहे, त्यामुळे ना हे दुःखाचे दिवस किंवा त्रासाचे दिवस आहेत ना हे पण जातील, चांगले दिवस पण येतील. याच्यानंतर आणखी जास्त आरोग्याची काळजी घेईल वर्षा असं मला वाटतंय. कारण मधल्या कालावधीमध्ये तिची खूप हॅरेसमेंट झाली. मी अगोदर या ब्लॉग अगोदरच्या ब्लॉगमध्ये पण बोललो की बाबा ती आफ्टर डिलिव्हरी तिची काय काय कंडिशन होती, कसं कसं तिनं ते सहन केलं. आणि त्याच्यामध्ये मॅडमसुद्धा बोलल्या की बाबा ज्यावेळेस आम्ही ऑपरेशन संबंधी बोललो वगैरे किंवा ड्रेसिंग संबंधी बोललो तर मॅडम म्हणल्या की मी तुझं निरीक्षण केलंय, परंतु आफ्टर प्रेग्नन्सी तिला बरंच प्रॉब्लेम सुरू झाले आहे की नाही, आणि फिडिंगच्या संबंधी वगैरे बऱ्याच वेळा दाखवलेलं आहे वर्षाने. ते आफ्टर डिलिव्हरी तिला त्रास झाला आणि बघितले मॅडम, त्यामुळे म्हणलं की तुझा प्रवास बघितलाय मी, तू तुझ्याकडे खूप सहनशीलता, त्यामुळे तू ते सहन करशील, काही काळजी करू नका असं मग मॅडम म्हणले आहे ना.
हम्म.
त्यामुळे ना तर होप की बाबा लवकरात लवकर रिकवर व्हावी आणि होणारच, त्यात काही शंका नाही. कारण बघतोय व्हॉट्सअप किंवा कमेंट्समध्ये वगैरे अक्षरशः निरंकार उपवास केला तुम्ही, मेसेजेस येत आहेत, सगळ्या गोष्टी, किती प्रार्थना हो, म्हणजे एवढ्या प्रार्थना पाठीशी असताना मला असं वाटतं की बाबा हा जो काही आपल्यासमोर प्रश्न उद्भवला आहे ना तो लवकर दूर होईल आणि टणटणीत वर्षा होऊन ह्याच्यातनं बाहेर पडेल आणि पुन्हा नव्याने चांगली सुरुवात करेल आरोग्याच्या बाबतीत वगैरे, चांगल्या आणखी काहीतरी तिच्या डोक्यात नेहमी असतं बघा की आता पुढे काय करायचं, काय जे काय आपण सॅम्पल दिलेलं आहे ना ते पर्स वगैरे जे काय आहे ना गाठी होत्या ना त्या गाठीचं सॅम्पल दिलेलं आहे टेस्ट करण्यासाठी, तर त्याचे रिपोर्ट सहा दिवसानंतर येतील असं मॅडमने सांगितलं आहे. होप की ते सगळं नॉर्मल असावं हेच प्रार्थना करतो आणि चांगलीच येतील असं वाटतंय. बघूया रिपोर्ट वगैरे येतील त्याच्यानंतर. म- मला काय म्हणायचं एवढंच आहे की देवाकडे एकच प्रार्थना आहे की बाबा आत्तापर्यंत जो त्रास झाला ना तिनं सहन केलेला आहे, याच्या पुढे वाढवू नये. आहे ती आहे ना ती फेस करणार आहे, करेल, तिच्यात तेवढी हिंमत आहे, पण दुसरे कॉम्प्लिकेशन्स आणखी काही वाढू नये, गाठीच्या संबंधी असतील किंवा हे ड्रेसिंग व्यवस्थित व्हावं, जखम भरून यावी, आणि एवढीच प्रार्थना करतो मी देवाला. तर बघा मावशींसाठी पण आहे ना सोसायटीमध्ये सांगून ठेवलेलं आहे, मावशी मिळालं की आपल्याला बरं होईल. तर ते टाईम मॅनेजमेंट वगैरे कसं होतं, श्री शाळेला लवकर जातो त्या हिशोबाने बघूया आपण. तर चला आता इथंच थांबूया आपण. आणि जो काय अगोदरचा ब्लॉग मी तुमच्याशी शेअर केलं, तुम्ही खूप उत्सुक होता सगळं जाणून घेण्यासाठी, काळजी वाटत होती तुम्हाला, त्याच्यामुळे मी शेअर केलं होतं. त्याचं काय म्हणतात त्याला एंडसुद्धा केला नव्हता, एवढं घाई गडबडीमध्ये ते सगळ्या गोष्टी झालेल्या. तर चला आपण आहे ना पुढे काय असतील अपडेट ते तुमच्याशी मी शेअर करत राहीन. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.